पाथरी शहरात दीपावलीनिमित्त आमदार राजेश दादा विटेकर यांचे भव्य दीपावली अभिवादन रॅलीचे आयोजन. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पाथरी शहरातील सेलू कॉर्नर येथून पाथरी विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार राजेश उत्तमराव विटेकर यांची भव्य दीपावली अभिवादन रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत पूजा करून करण्यात आली. या भव्य दीपावली अभिवादन रॅलीचे प्रमुख उपस्थिती माजी आमदार हरिभाऊ लाने काका, अनिल भाऊ नखाते, दादासाहेब टेंगसे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही भव्य दीपावली अभिवादन रॅली काढण्यात आली. या रॅलीत आमदार राजेश दादा विटेकर यांच्यासोबत सभापती अनिलरावजी नखाते, जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब टेंगसे, संजय कुलकर्णी, माजी नगरसेवक फैसल चाऊस, समीर फारुकी, वलीपाशा कुरेशी, शारेफ सिद्दीकी, सुधाकर बीडकर, वाजेद बेग, आयाज अन्सारी, कालू कुरेशी, चंद्रसिंग नाईक, विठ्ठल थोरात, शेख अशफाक, सय्यद सद्दाम यांच्यासह सर्व सहकारी, महायुतीचे पदाधिकारी व शहरातील व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राजेशदादा विटेकर यांनी या रॅलीत सहभागी होऊन शहरातील व्यापारी बांधव, नागरिक, मित्र परिवार यांच्याशी स्नेहपूर्ण संवाद साधला व सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. दीपावली हा सण आनंद, एकता आणि सौहार्द यांचे प्रतीक आहे. या उत्सवात प्रत्येकाच्या आयुष्यातील अंधार दूर होऊन सुख, समृद्धी आणि समाधानाचा दिवा प्रज्वलित व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. पाथरी शहरात अशा सुंदर रॅलीमुळे आपुलकीचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या शुभेच्छांच्या भेटीदरम्यान पाथरी येथील व्यापारी बांधवांनी आमदार राजेश दादा विटेकर यांचे जागोजागी सत्कार करून दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. भव्य दीपावली अभिवादन रॅलीच्या रूपाने आमदार आपल्या दारी असे व्यापारी बांधवांकडून ऐकण्यात येत होते. सेलू कॉर्नर, बाबा टावर, हमीदा टावर, पंचायत समिती कॉम्प्लेक्स, शिक्षक कॉलनी रोड व मेन रोड मार्गे चौक बाजार पाथरी येथे या भव्य दीपावली अभिवादन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. चौक बाजार पाथरी येथे गुत्तेदार शेख इसाक अब्दुल रज्जाक यांच्या वतीने आमदार राजेश दादा विटेकर यांचा भव्य सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.